असं आपल्याला कोणालाही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. कारण कॉम्रेड सीताराम येचुरी इतक्या लवकर जातील असा विचार सुद्धा कोणाच्या मनाला शिवला नसेल एक महिन्याभरापूर्वी. परंतु ही प्रचंड मोठी शोकांतिका घडलेली आहे आणि त्यांच्या जाण्यामुळे केवळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं नुकसान झालं असं नाही, परंतु सबंध देशभरातल्या सर्व डाव्या पक्षांचं, धर्मनिरपेक्ष पक्षांचं, लोकशाहीवादी पक्षांचं आणि या एकूणच देशाचं कधीही भरून न निघणारं असं नुकसान झालेलं आहे. हे यावरून लक्षात येतं. खरं म्हणजे सीतारामना जाऊन आता आज बारा दिवस झाले. बारा सप्टेंबरला ते गेले, आज आपण चोवीस सप्टेंबरला ही शोकसभा घेतोय. पण गेल्या बारा दिवसामध्ये संपूर्ण देशभरातून सर्व दूरचित्रवाहिन्या बघा, सर्व वृत्तपत्र बघा, प्रत्येक भाषेतली वृत्तपत्र बघा आणि अर्थातच समाज माध्यम, सोशल मीडिया बघा, एक प्रचंड व्यापक अशी शोककळा ही या संबंध याच्यामध्ये पसरलेली आपल्याला दिसते.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.